दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत असलेल्या शिवारवाडी परिसरात वीजवाहक तार तुटून महिलेला जोरदार शॉक बसलाय. तर केवळ दैव बलवत्तर म्हणून ती महिला बालंबाल बचावली आहे. ही घटना गुरुवारी दहा जुलैला सकाळी घडली आहे. शिवारवाडी परिसरात राजहंस दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन सुभाष मल्हारी आहेर हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. तर त्यांच्या घराशेजारूनच वीज वितरण कंपनीची अकरा केव्हीची मेन लाईन गेली आहे. मात्र या मेन लाईनच्या तारा अतिशय जीर्ण झाल्यानं त्यातील एक तार तुटली आणि ती घराशेजारील कंपाऊंडवरती पडली. त्यामुळं संपूर्ण परिसरात करंट पसरला. त्याच दरम्यान त्यांच्या सुनबाई दीपाली राजेंद्र आहेर ह्या घराशेजारील शेडमध्ये कपडे वाळत घालण्याचं काम करत होत्या. त्याच दरम्यान त्यांना विजेचा जोरदार शॉक लागला आणि त्या जागेवरच कोसळल्या. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं गेलं आणि उपचार करण्यात आले. तर शेजारीच असलेल्या जनावरांच्या गोठ्यावर देखील तार पडली. मात्र वीज प्रवाह तातडीनं खंडित झाल्यामुळं जनावरं या घटनेतून बालंबाल बचावली आहेत. असं असतानाही लोकांचे जीव गेल्यानंतरच महावितरण लक्ष घालणार का, असा प्रश्न माजी उपसरपंच सुरेश आहेर यांनी विचारला.
सकाळी ठीक साधारण अकरा सव्वा अकरा वाजता या ठिकाणी सुभाष मल्हारी आहेर पाटील यांच्या बंगल्याच्या शेजारून एम एस बीची मेन लाईन गेलेली आहे. आज सकाळी अकरा वाजता त्यांच्या सुनबाई सौ दीपाली राजेंद्र आहेर ह्या कपडे वाळत घालत असताना अचानक एक तार तुटून ती खाली पडली आणि तिचा शॉक तिला त्या ठिकाणी बसला. तिकडून ऑफिसमधून कदाचित लाईन बंद झाल्यामुळं ती त्या ठिकाणी वाचली आणि तर ती जागेवर दगावली असती. ती तार त्यांच्या शेजारीला असणाऱ्या शेडवर पडल्यामुळे तिथं खूप मोठा आवाज झाला आणि आजूबाजूच्या लोकांनी त्या ठिकाणी धाव घेतली असता ती तार त्या शेडवर पडली. परंतु जर सदरू लाईन बंद झाली नसती तर त्या शेडखाली असणारी जवळजवळ पाच पन्नास जनावरं ती सुद्धा दगावली असती. हे एवढं होत असताना संबंधित अधिकाऱ्यांचं या ठिकाणी कुठल्याही बाबतीत लक्ष नाही. त्या ठिकाणी त्या ठिकाणी गार्डिंग करण्याची गरज होती, परंतु त्या ठिकाणी त्यांनी गार्डिंग न केले. अनेक वेळा त्यांच्याकडं संबंधित माणसांनी वारंवार मागणी केली का या ठिकाणी गार्डिंगची गरज आहे, परंतु त्या संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं आज ही घटना घडली आणि खूप मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. मग एम एस बी असेल किंवा संबंधित अधिकारी असतील, या ठिकाणी लोकांचा जीव गेल्यावर या सगळ्या गोष्टी करणार आहेत का, हा मोठा प्रश्न आम्हाला आहे. यापुढे आणि खऱ्या अर्थानं जो मेंटेनन्सचा विषय असतो का पावसाळा चालू होण्याच्या अगोदर जो एम एस सी बी इकडं मेंटेनन्सचा विभाग असतो त्या ठिकाणी तो मेंटेनन्स केला जातोय की नाही, आम्हाला तर कधी त्या लाईनला मेंटेनन्स केलेलं कधी दिसत नाही. आणि म्हणून ह्या गोष्टी न झाल्यामुळे अशा अनर्थ घडतात. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याची काळजी घ्यावी. त्या ठिकाणी व्यवस्थित ज्या ठिकाणी गार्डिंगची गरज आहे त्या ठिकाणी गार्डिंगचं काम केलं जावं, अन्यथा यापुढे आम्हाला या एम एस सी बीच्या विरोधात मोठं जनआंदोलन उभं राहावं लागेल आणि मग झालेल्या घटनेला सर्व स्थिती महामंडळ जबाबदार राहील असं आम्ही सगळ्यांच्या वतीने सांगतो.
वास्तविक पाहता पावसाळा सुरू होण्यापूर्वी देखभाल दुरुस्तीची कामं व्हायला पाहिजेत. अनेक खांबांवरती वेल जाऊन वीज प्रवाह खंडित होत असतो. यासारख्या अनेक बाबी वरिष्ठ पातळीपर्यंत आम्ही कळवत असतो, मात्र या सगळ्याकडे अधिकारी आणि कर्मचारी कानाडोळा करतायत. घडलेल्या गोष्टीची तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला जनआंदोलन उभं करावं लागेल, असा इशारा ग्रामपंचायतीचे सदस्य मंगेश कान्होरे यांनी दिलाय.
आज आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक श्री सुभाष पाटील आहेर यांच्या घरी ही तार तुटण्याची घटना घडली. यापूर्वीसुद्धा पाटील साहेब असतील, थोरात साहेब असतील, यांनासुद्धा आम्ही वारंवार ह्या मेंटेनन्सचा विषय असेल, कर्मचाऱ्यांचा विषय असेल, ही वारंवार आम्ही यांना तक्रार केलेली. परंतु पाटील साहेब असताना सुद्धा आम्ही ह्या गोष्टी भरपूर वेळा त्यांना सांगितल्या का आम्हाला कर्मचारी नाही, हे लाईनचे मेंटेनन्स असतील, ह्या गोष्टी तुम्ही लक्ष द्या. माननीय श्री अमोलजी खताळ साहेब यांच्याशी सुद्धा या गोष्टीची आम्ही वारंवार चर्चा केली, परंतु आम्हाला याच्यातून कधी असं फायनल सोल्युशन कधी आम्हाला कधी मिळालं नाही. कर्मचाऱ्यांचे आज घारगावला फक्त ते माननीय श्री कुडेकर साहेब हा एकमेव कर्मचारी असा आहे का त्याला केव्हाही फोन करा, कधीही फोन करा, तो माणूस लाईनला चालू करण्यासाठी आद आदबत असतो. कंपनीचे अजून जे कर्मचारी काही लाईनचा प्रॉब्लेम झाला त्या गा गाडे म्हणून कोण कर्मचारी आहे त्यांनासुद्धा माझ्या मते आम्ही वर्ष सहा महिन्यालाच बघत असतो, ते कधी आम्हाला दिसत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीकडं आता नवीन एक्झिक्युटिव्ह साहेब आले, त्यांनीसुद्धा ही गोष्ट त्यांनी बघितली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. आपले कर्मचारी काय करताय काय नाही, कुठं कोण हजर आहे किंवा नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. गायकवाड साहेबांना सुद्धा आम्ही वारंवार या गोष्टीची कल्पना देत असतो, परंतु गायकवाड साहेब सुद्धा या गोष्टी का आजपर्यंत त्यांनी कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. माझी या निमित्ताने यांना विनंती राहील नवीन एक्झिक्युटिव्ह साहेब आले, त्यांचं नाव काय माहीत नाही, त्यांना सुद्धा कळकळीची विनंती राहील का तुम्ही ह्या गोष्टीची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई तुम्ही केली पाहिजे, अन्यथा आम्ही जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही.
या घटनेनंतर सरपंच नितीन आहेर यांनी महावितरणचं कार्यालय गाठत माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता गंभीर बाब त्यांच्या निदर्शनास आली. गाडे नामक कर्मचारी कर्तव्यावर हजर नसतानाही हजेरी पत्रकावर त्यांची सही आढळली आहे. त्यांना दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहे. त्यानंतर कार्यकारी अभियंता पी आर वटमवार, उपकार्यकारी अभियंता प्रेमराज पाटील, सहाय्यक अभियंता संतोष गायकवाड आदी अधिकारी कर्मचारी घटनास्थळी भेट देण्यासाठी गेले असता नागरिकांनी त्यांना याविषयी धारेवर धरलं आणि जाब विचारला. घारगाव महावितरणमध्ये आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच काहीशी परिस्थिती पाहायला मिळतीये. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.